हा नाही का बाईकचा टायर असन, तर हा टायर नाही का मला ऑटोमोबाईलचे दुकान राहते ना आमच्या घराकडं आहे, तर तिथं ना का दुकानासमोर पडून होता. तर मी विचारलं नेऊ का म्हणून, तर न्या म्हणे. आणि माझ्या घरी ना हे किचनचं मॉड्युलर किचनचं काम झालं होतं ना, तर त्याचे हे रॅप्टर होय किचनच्या सेटअपमध्ये लावतात ना हे, तर त्याचे रॅप्टर होते. तर हे ना हे पण पडून होते दहा पंधरा वर्षापासून. तर मी काय ना काय करीन म्हणून विचार केलाच होता. तर हा टायरमध्ये ना हे टाकायचे आणि याचा कॉफी टेबल बनवायचा असा विचार केला होता. तर हे पडून होते म्हणा. तर अचानक ना आमच्या घरासमोर काम सुरू होतं आणि तिथं नाही का एक दादा दिसले काम करताना, हे लोहा कापताना. तर ते की नाही माझ्या भावाचे मित्रच निघाले. तर मग की नाही मी विचारलं त्यांना की बा कापून द्यान का, तर ते हो म्हणाले. मग आले वगैरे, तर मी म्हटलं त्याला तुम्ही कापून द्या, मग ॲडजस्ट करून मी टाकून देईन म्हटलं टायरात. तर ते म्हणाले नाही म्हणे, तुम्हाला नाही जमन म्हणे. तर मग ना ते कापत होते आणि ना टायरामध्ये ना ॲडजस्ट करत होते. ते पझलसारखं होत होतं, कारण की पझल कसं करतो आपण, मागे करतो पुढे करतो, कोणतं इकडे सरकवतो तिकडे सरकवतो, तसं तर ते पझलसारखं टाकायचं होतं. आता तुम्ही पाहूनही राहिले कसं टायर ओढताड करून टाका लागते. तर तर असं आहे, अशा पद्धतीने त्यांनी कापून दिलं. आता त्याला जेव्हा हे मी काम सांगितलं की नाही, तेव्हा त्यानं की नाही एवढ्या म्हणजे उत्साहानं हो म्हटलं, करून देईन कापून देईन म्हणून. कारण की त्यांना नंतर लक्षात आलं का हे चांगलं काम आहे बा, हे डी आय वायचं, आणि आपल्यालाही खूप चांगलं वाटण करायसाठी म्हणून त्यांना काही आनंद आला असन, त्यांना काही आनंद मिळाला असन. आता इथे मी की काढून टाकले ना, काढून टाकायच्या आधी ना मोजमाप केलं, कारण की नाही का मग मला लावायला बरं होतीन बा म्हणून तसे. कारण की ते मला नाही का मी हे ठेवलं होतं की नाही, तर मी ना घासघूस करून नाही दिलं, ते मला तुरंतमध्ये भेटले होते की नाही, तर मी ना तसंच त्याच्याकडे ते काम दिलं होतं. आता यायला की नाही ती कॉफी टेबल बनवायच्या वेळी नाही का मी ना विचार केला, हे दांडे जे आहात की नाही पाय हे नाही का कुराडीचे नाही का पावड्याचे वगैरे असतात, प्लास्टिकचे येतात आजकाल. तर म ब्रंच टेबल बनवायचा विचार केला होता मी. तर ते नाही का पेलवतच नव्हते, फार पॅरालिसिस मारल्यासारखा ना हालत होतं. आणि त्याच्यासाठी मी किती म्हणजे काही काही रॅप्टर लावले, बीड लावले, चिपकवलं काही ना काही ना, पण ते काही जमलं नाही. मग मी ते पाय काढून टाकले आणि मग याच्यासाठी दुसरं तयार केलं. इथं हा जो आहे का दोन तीन वेळा दोन तीन वेळा माया ना हा डी आय वाय नाही का जमला नाही. तर मग ते काढून टाकलं मी ना सगळं. आणि मग हे जे आहे की नाही प्लाय कापलं, ते प्लायनं बेंड होतं. तर मला काय वाटलं की लावता लावता पाय लावले आणि टायराचा भार करता करता जे बेंड झालेलं प्लाय आहे ना ते बरोबर येऊन जाईल असं वाटलं. आणि मग मी ते यूज केलं आणि त्याचे जे जे वाटलं ते ते सगळं केलं, म्हणजे खिळे लावले, दोर फिक्स केलं टायरात, सगळंच केलं.
पण नाही का ते पाय ना हालत होते आणि टायर आणि प्लाय बेंड असल्यामुळं नाही का मला काही बरोबर अलाइनमेंट मिळत नव्हतं ना, पाय आहे ना खालवर होत होते ना, हालत जुलत होतं. तर मला काय बरोबर वाटत होतं, म्हणजे कसं कोणतंही काही आपण बनवतो परफेक्ट झालं चांगलं वाटते, नाही तर मग की नाही दिमाग खराब होते. तर म्हणून आहे ना तसंच दिमाग माझं खराब झालं, मी केलं तसंही. आणि मग की नाही माझ्याजवळ नाही का सुत्री होती, तर असं ना हे ठोकलं याच्यासाठी मी ना की ते जे खिळे आहे ना, स्क्रू आहे ना, ते फिक्स झाले पाहिजे त्याच्यात म्हणून. आणि मग साईडले लावले होते खिळे, कारण की टायरातून निघाले नाही पाहिजे म्हणून, टायर अलग नाही झाला पाहिजे म्हणून प्लायपासून. सँडिंग पेपरनं चांगलं घासून काढलं आणि माझ्याजवळ ना सुत्रीनं रस्सी होती, तर रस्सी दिसत नव्हती म्हणून सुत्रीनंच ना याले की नाही ओव्हरलॅप केलं, गुंडाळून टाकलं. तर सुत्री लावली वगैरे अर्धे अर्धी आणि हे मी फेविबॉन्डनं लावता सुत्री. फेविबॉन्ड आहे ना हवा लागला तर चिपकते, आणि पण हे फेविबॉन्डपेक्षा ना हिटेक्स म्हणजे थोडंसं चांगलं राहते, हवा लागली तर लवकरच चिपकते. आता ते फेवी ते लावेपर्यंत नाही का मला असं वाटत होतं की हा काय सेटअप बरोबर वाटून नाही राहिला. मी ना परत ते काडकूड केलं आणि परत मग गोल मोजला आणि मग परत मी ना सर्कल आहे ना मोजला आणि मग सर्कल कापला. आता इथं काय झालं, पहिले सर्कल नाही का तेवढा जमलाही नव्हता, कारण की मन माहीत नव्हतं ना मशीन ॲडजस्ट करायला लागते म्हणून. मग नंतर लक्षात आलं की कारण की हे आरीची मशीन नाही आहे ना, हिचं ते गोल आहे पातं, तर ते कितीवर सेट करायला लागते म्हणजे सर्कल चांगला कापता येईन, तर असं राहते. तर मग की नाही मी ना कापला तर कसं तरी स कापला वगैरे आणि परत जसं पहिल्यांदा केलं ना तसंच याच्यावरही केलं. सगळं सेट झाल्याच्या नंतर मी ना मग हे केलं. आता इथं ना तरी पण पाय ना म्हणजे जे प्लाय आहे ना ते खूप जुनं आहे, तर थोडंफार ना हालत होते. तर मी ना एल टाईपच्या पट्ट्या, तर पाया आहे ना फोर्टी फाय डिग्रीमध्ये लावले मी ना, ते एल टाईपच्या ज्या पट्ट्या होत्या ना त्याला ना मी ना हिटेक्स लावलं आणि त्या चिपकवल्या आणि त्या सुकू दिल्या. आणि याच्यानंतर ना मी त्याच्या स्क्रू टाकीन म्हणजे मजबूतीसाठी, पायाच्या स्टर्डीनेससाठी. त्या आता मी ना एल टाईपच्या ना पट्ट्या लावत हवी. तर पट्ट्या लावून झाल्याच्या नंतर नाही का म्हणजे जे काम होतं सुत्री लावायचं ते अधुरं होतं, तर ते मी मग पूर पूर्ण करायला घेतलं. पूर्ण झाल्याच्या नंतर नाही का जे पाया हात की नाही, आता जे वरती आहे ना ते प्लेन दिसते ना, पाया हात ना पाय पण म्हणजे त्याच्यावर काहीतरी टेक्चर दिसते उड उडन. तर आणि जे जूट आहे की नाही आपलं ते नॅचरल आहे. ते इथलं मॅक्झिमम गोष्टी आहे ना नॅचरल आहे, म्हणजे जसं ॲल्युमिनियम झालं, जूट झालं ना, ते पाय झाले, तर आपल्याला सगळं आहे ना नॅचरलच ठेवायचं आहे. तर मग मी ना हे जूट लावल्याच्या नंतर नाही का सुत्री लावल्याच्या नंतर जे पाया हात ना त्याले मी ना नॅचरल ठेवायचा प्रयत्न केला. तर नॅचरलसाठी ना जे हंस कंपनीचं ना हार्डवेअरच्या दुकानात ना रेडीमेड ना पॉलिश मिळते, वुडन पॉलिश, तर ते घेतलं, ते चांगलं हलवलं आणि त्याचे दोन तीन कोट लावलेत. पण त्याच्या पहिले ना मी ना सँडिंग केलं, एकशे पन्नास नंबरचा हा ना हा पेपर होता, त्याच्यानं सँडिंग केलं. आणि हे ना पॉलिश चांगला हलवा लागते ना, त्याचा गार खाली बसलेला राहते, चांगला हलवून घ्यायला लागते.
मग की नाही घेतल्याच्या नंतर लावल्याच्या नंतर नाही का मग ते जे पट्ट्या होत्या ना, एलपट्ट्या मी लावल्या होत्या, तर त्या दिसत होत्या थोड्या थोड्या खालून असा डोकावून पाहत होत्या, असं वाटत होतं की डोकावून पाहतात खरं एलपट्ट्या. तर मग मी ना की नाही त्या एलपट्ट्या पण झाकासाठी की ना तिथं पण सुत्री गुंडाळली, जूट गुंडाळून टाकलं. आणि मग हे ना खाली खाली वाटत होतं. आता पहिले मला असं वाटत होतं की हे राफ्टर जे आहे नॅचरल राहीन, नॅच ठेवीन बा असंच, पण मला ना खूप खाली खाली वाटत होतं, कारण की त्याच्यातलं एक राफ्टर आहे थोडंसं काळपट होतं, बाकी काही चमकत होते ना काही काळपट होते, तर ते काही बरे बरे वाटत नव्हते. आणि मग जे हे आहे की नाही टायर पण आहे ना, तर टायर राहिले ना कुठून कुठून ना थोडीशी गॅप दिसे आणि त्याच्यानं ते राफ्टर ना हालत पण होते. तर आणि थोडे किंचित सुतभराचा त्याच्यात फरक होता खालीवर खालीवरचा, कारण की टायर चांगला असला तर असताना तर ते बरोबर फिक्स बसले असते, पण टायर नाही का फिक बरोबर नव्हतं त्याच्यामुळे. मग इथं की नाही ते जे एलपट्टा आहे ना त्याचं हिटेक्स सुकल्याच्या नंतर मी इथं त्याला ना स्क्रूनं कसत हाव. स्क्रूनं कसल्याच्या नंतर जे मग नंतर नाही का हे जे आहे ना इथं मी ना हिटेक्स लावलं आणि हिटेक्सनं सुत्री लावून राहिलो, कारण की ते एलपट्ट्या दिसला नाही पाहिजे म्हणून. तर मग की नाही कलर के करत होतो मी, तर कलर नाही का म्हणजे स्टेन्सिलनंच करत होतो. तर जसजसं मी कलर करतो ना तसं तसं मला ते खाली वाटत होतं ना, काहीतरी असं वाटत होतं इथं काहीतरी पाहिजे, अजून पाहिजे, काहीतरी खाली आहे बा खाली आहे, असं काहीतरी असं वाटत होतं जेव्हापर्यंत की म्हणजे ते झालं नाही कंप्लीट तोपर्यंत. मग इथं की नाही मी ना की नाही सुत्री घेतली, तीन पदर घेतले सुत्रीचे आणि ना त्याची पायातनं अटकवले आणि त्याची ना वेणी गुंफून राहिलो. वेणी गुंफल्याच्या नंतर नाही का ती वेणी मी ना की नाही साईडले जसं टायर आहे ना तर टायराच्या तिथून नाही का खालून नाही का थोडंसं ना गॅप गॅप दिसते, तर मी आहे ना तिथं की नाही हिटेक्स लावून हे वेणी तिथं फिक्स करत आहो, कारण की नाही का तिथून गॅप दिसते ना ते चांगली नाही दिसून राहिली म्हणून. आणि त्याच्यानं त्या ज्या पट्ट्या आहे ना त्या हालतीन पण नाही, काही थोड्या थोड्या हालत होत्या ना त्या हालतीन पण नाही, ते राफ्टर जे आहे की ना ॲल्युमिनियमचे ते हालतीन पण नाही, तर म्हणून मी हे वेणी लावत आहो. आता वेणी लावल्याच्याही नंतर नाही का मला समाधान नव्हतं, तर मी ना काय केलं, काळ्या जो कलर आहे ना ॲक्रेलिक कलर फेविक्रिलचा, त्याच्यानं की नाही काळीनं बॉर्डर केली भोवताल परत त्याच्या. आणि बॉर्डर केल्याच्या नंतर नाही का हे जे प्रिंट केलेलं आहे ना, मी ना स्टेन्सिल केलेलं आहे हे ते की ना असं वाटते की काहीतरी असं प्रिंटेड आहे पण ते लाईट आहे, तर ते लाईट आहे ना तर ते कॉम्प्लिमेंट नाही देऊन राहिलं टेबलले, म्हणजे चांगलं नाही वाटून राहिलं, चांगलं असं हलकं हलकं काहीतरी वाटून राहिलं, एकदम खराब तर नाही वाटत आहे म्हणा, पण असं हलकं हलकं काहीतरी असं वाटते की प्रिंट आहे पण ते दिसून नाही राहिली. तर मग ना मी ना त्या प्रिंटले अजून मिसमॅच करू करू नाही का काहीतरी चांगलं करायचं ठरवलं. तर त्याच्यासाठी मी ना घेतले आपल्या घरचा नाही का फोम होतं, मी फोमचे कामं केले तर तर फोमचा तुकडा घेतला आणि हे कॉपर कलर घेतला, तर परत त्याच्यातनं त्याला एन्हान्स करायसाठी ना मी स्टेन्सिल करत हाव कॉपर कलरनं. आता हे मिसमॅच आहे बरं, कुठूनच काही मी ना अलाइनमेंट नाही घेतलं आणि कुठूनच काही मोजलं नाही. आता मी हे काम करता करता माझ्या भेटीला ना खूप सारे लोकं येत राहतात, त्याच्यासोबत हा गप्पा चालला.
आता हे जे काम केलं की नाही, हे दिसते अधुरं. आता हे काळी बॉर्डर केल्याच्या नंतरही काही मला समाधान होत नव्हतं. मग मी ना हे करून पाहिलं तर हे थोडंसं बरं वाटत होतं याच्यात, पण हे थोडंसं मोकाट मोकाट वाटत होतं. मग याचा अर्थ की मला असं वाटत होतं की यालेच वाढवा लागते. तर मग यालेच मी ना की नाही वाढवले. मग त्याच्यानंतर नाही का माझ्या पोराची एंट्री झाली, तो म्हणते आई बढिया दिसते टेबल म्हणते, तर मला पण चांगला वाटू लागला. तर हा टेबल तुम्हाला कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब बी करा. आणि हा व्हिडिओ पाहसाठी की नाही thank you.